नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. पिंपळदर-मुंजवाड रस्त्याची दुर्दशा, खड्ड्यात हरवलाय विकास, आता संतप्त जनता रस्त्यावर. बागलाण तालुक्यातील पिंपळदर-मुंजवाड रस्त्याची अवस्था अक्षरशः जीवघेणी झाली. जागोजागी खोल खड्डे, दुचाकी स्वारांसाठी प्रवास करणं म्हणजे तारेवरची कसरत, तर चारचाकी चालकांना अपघाताचा धोका. दररोज अपघाताची मालिकाही सुरू. विद्यार्थी, महिलांना जीव मुठीत धरून शाळा व कामावर जावं लागत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मात्र याकडे सपशेल दुर्लक्ष करीत आहेत. रस्ता दुरुस्तीसाठी ना कोणती योजना ना कोणती कृती. आता मात्र संतप्त नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. रस्ता दुरुस्त न केल्यास मोठं जन आंदोलन उभं राहील, असा स्पष्ट इशारा आता या नागरिकांनी दिलाय. विकासाच्या वल्गना सुरू असताना गावकऱ्यांना अजूनही रस्त्याशीच लढावं लागतंय. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. प्रखर न्यूजसाठी पिंपळदरहून भगवान पवार.
मला वाटतं काय झालं ना चालू. आई.